तुम्ही तुमच्या लेकराला सांगताना जो इतिहास सांगता तो इतिहास कुणाचा सांगता हो? पळून गेलेल्याचा सांगता का? पळून शत्रू आले, आता काय खरं नाही म्हणून गेलं पळून. इतिहास कुणाचा सांगितला जातो? ज्या माणसानं संघर्ष केला, संकटाशी दोन हात केले, संकटाला सामोरे गेले आणि त्या संकटावर मात केली, अशा माणसाचा इतिहास आपण आपल्या लेकराला सांगतो. छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, महात्मा बसवेश्वर असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, या सर्वांचा इतिहास, या सगळ्या महापुरुषांचा इतिहास आपण सांगतो. महात्मा ज्योतिबा फुले असतील. आणि म्हणून अण्णा, इतिहास हा लढणाराचाच लिहिला जातो, पळून जाणाराचा लिहिला जात नाही. संकट येतच असते. सुरत मार्गे गुवाहाटीला गेलेल्याचा इतिहास लिहितील का? जरी सांगितलं तर लेकर काय घेणार त्याच्यातनं? इतिहास त्यांचाच लिहिला जाईल की 100-100 कोटीचा आमिष असताना, मंत्रिपदाचा आमिष असताना, सत्तेचा आमिष असताना ज्या पक्षप्रमुखानं आपल्याला संधी दिली त्यांच्याशी बेमानी न होता पाय घट्ट रोवून इमानदारीनं उभा टाकलेल्या माणसाचाच इतिहास त्या ठिकाणी पुढची पिढी सुद्धा सांगेल. आज मला आपल्या सगळ्याला अगदी जाहीररित्या नम्र आवाहन करायचंय की माझ्या स्वतःच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अण्णा म्हणले ते अगदी बरोबर आहे, 77 वर्षाचा तरुण सोपल साहेब, साहेब मी खरंच खूप काही शिकलोय तुमच्याकडे. प्रत्येक ठिकाणी संयम, शांतता, पुढच्या माणसाची समस्या समजून घ्यायची क्षमता, त्याच्यावर मार्ग काढायची क्षमता. आणि आज एवढ्या वयात सुद्धा ही निवडणूक खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांची आहे, पण त्या कार्यकर्त्यासाठी अक्षरशः दारोदार ही 77 वर्षाचा तरुण त्या ठिकाणी मत मागत फिरताना मी स्वतः माझ्या डोळ्यानं अनुभवलंय.
त्यांनी जसं लोकसभेला पायाला भिंगरी लावून काम केलं, त्याच पद्धतीनं विश्वास भाऊनी सुद्धा माझ्या लोकसभेत काम केलंय आणि म्हणून त्याच्यातनं उतराई व्हायची वेळ आहे. म्हणून बांधवांनो, आपल्या सगळ्यांना विनंती करतो की उद्याच्या 2 तारखेला मशाल या चिन्हापुढचं बटन दाबून त्या ठिकाणी आदरणीय विश्वास भाऊंच्या ऋणातनं सुद्धा उतराई व्हायची संधी आपल्याला मिळते.